हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे ज्या पालकांना अजूनसुद्धा समजलेलं नाही आहे की नेमकं जे कोर्टाची जे केस चालू आहे याची 18 तारखेला सुनावणी आहे. ॲडमिशन प्रोसेस किंवा ॲडमिशनची लिस्ट साईटवर उपलब्ध करून देणार नाही आहे. भरपूर पालकांचे मेसेज येत आहे, कमेंट्स येत आहे की 18 तारखेला जी लिस्ट आहे ही साईटवर उपलब्ध होणार आहे का, आम्ही ॲडमिशन घेऊ का? तर 18 जूनला फक्त कोर्टाची सुनावणी आहे. कोर्ट काय सुनावणी देते त्याच्यावर सर्व डिपेंड असणार आहे. कारण कोर्टाने जर पुढील आदेशपर्यंत अजून जर नेक्स्ट डेट दिली तर आपल्याला अजून वेट करायचं काम पडू शकते. कारण भरपूर पालकांना अजून हे समजलेले नाही. भरपूर पालकांना हे वाटत आहे की 18 तारखेला साईटवर लिस्ट उपलब्ध करून देणार आहे, परंतु असं नाही आहे. 18 तारखेला कोर्टाची सुनावणी आहे, म्हणजे कोर्टाचा रिझल्ट आहे. यावरती कोर्टाने हे सुद्धा सांगू शकते की ही लिस्ट 20 तारखेला 22 तारखेला उपलब्ध करा, किंवा हे सुद्धा होऊ शकते की कोर्ट परत 22 तारीख 24 तारीख देऊ शकते की मी 22 तारखेला परत दुसरी सुनावणी करणार, अशा प्रकारे होऊ शकते. तर ज्याही पालकांना जवळपास शाळा असेल आणि प्रवेश घेऊ शकत असाल तर तुम्ही 18 तारखेनंतर आपल्या पाल्याचे प्रवेश जवळच्या शाळेमध्ये घेऊ शकता, जेणेकरून RTमध्ये नेमकं काय होईल याबद्दल आता कोणीही सांगू शकत नाही आहे. कारण याबद्दल काय सुरू आहे हे सुद्धा माहिती नाही आहे, कोणाला कोणतीच अपडेट नाही आहे, सर्व इकडून तिकडून अपडेट घेत आहे आणि आपल्यापर्यंत पुरवत आहे. त्यामुळे ज्याही पालकांना आतापर्यंत समजलेलं नाही आहे त्यांना हेच सांगतोय की 18 तारखेला ही कोर्टाची सुनावणी आहे. 18 तारखेला कोर्ट जे म्हणेल ते होणार. कोर्ट पुढची तारीख देऊ शकते किंवा रिझल्टची तारीखसुद्धा देऊ शकते. तर अशा प्रकारची अपडेट आहे फक्त ज्या पालकवर्गांना अजूनसुद्धा समजलेलं आहे त्यांच्यासाठी, कारण भरपूर जे पालकवर्ग चिडलेले आहेत ते असे म्हणतील की काही अपडेट देत आहे, ह्या अपडेट आम्हाला ऑलरेडी माहीत आहे. पण कसं आहे, काही पालकवर्गांना अजूनसुद्धा समजलेलं नाही आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. RTबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.